नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबईमध्ये वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आहे 10,809 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. 10,809 क्विंटलची आवक आहे. तर मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव मुंबईमध्ये 1700 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर मुंबईमध्ये 2900 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मुंबईमध्ये हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.